हॅलो गाईज, मी Baban Ingale, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता मी ब्लॉगला सुरुवात करतो. ब्लॉग जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय करायला लागली वसू तू? दुखा लागले काय आता? हा मग
घेतल्या गोळ्या.
गोळ्या घेतल्या का? खरंच घेतल्या का दाटून घेतल्या?
खरंच घेतल्या.
अरे डोळ्यात काऊन पाणी यायला लागलं तुझ्या?
का नाही.
सर्दी ना मग?
हम्म. सर्दीनं.
हा
हो.
खरं घेतल्या का फेकून दिल्या?
घेतल्याच नाही.
मग काऊन म्हणजे घेतल्या म्हणून
दाटून बोलसान म्हणून.
बोलसान म्हणून त्याच्यात काय बोलायचंय? गोळ्या घ्यायच्या ना मग, सर्दी झाली तर आणल्या तर.
घे ना आता थोडं थांब.
तू तर मला म्हणली घेतल्या
दाटून घे.
दाटून. वा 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 वा. ताप आली का तुझ्या अंगाला? पाहू ताप तर नाही.
नाही.
डोकं दुखायले? हा
लावलाय ना झेंडूबा.
लावला का? हां मग झोपली होती तू तर अंगावर घेऊन.
झोपले होते मी, चहा घेऊन झोपले होते.
हां चहा तर मी प्याला ना तुझ्यासोबत.
ते पा कसं बसल्या बसल्या झोप येते त्याला. <laughs>
पोरगं बी जास्त झोपत नाही वाटते. हा
टाइम नसतोय ना त्याला.
हम्म मग तुमच्या शाळेत काय काय चारलं तुम्हाला?
पावा पावा
हा पावभाजी चारली काय? कुठं बनवलेली होती का हॉटेलमध्ये नेली होती? कोणा हॉटेलमध्ये नेलं होतं काय? हा कोण्या ठिकाणी? इकडं कुठं सिटीमध्ये का इकडं त्या प्राणी संग्रहालयाच्या पलीकडे
नाही ऐकत जवळ.
जवळ नेलं तर काय? मग इतकं कसं काय मावले सगळे विद्यार्थी?
आधी पोरी गेलं, नंतर पोर.
हो ना, पण मग तरी बरेच असतील ना त्या हॉटेलमध्ये. जागा पुरली की मोठी हॉटेल होती? हा हा कशी बनवली होती? चांगली बनवली होती? हा म्हणजे आपल्याला उद्या आणायला मग पार्सल आहे ना? उद्या आणायची पार्सल मग? हा
हम्म. घोटाळा खायचा आहे आम्हाला उद्या, अंडा घोटाळा.
घोटाळा खायचा काय उद्या अंड्याचा?
तुम्ही काही खात बसा, आम्हाला घेणं नाही.
असं थोडं असतंय, तुम्ही काही खा मला घेणं नाही.
मग तुम्ही का मग मनानं सोडून दिले मग खायचं तर?
खायचं मी तुला म्हणलं ना आता हे मी खात नाही हे नाही काय
काहून?
त्याला तर विचार आता त्याला काय खायचं तर उद्या. त्या मनानंच कसं म्हणते मला हे खायचं. तुला काय खायचं रे उद्या? घोटाळा खायचा काय?
आम्ही तयारच असतो घोटाळा खायला दोघं मायलेकरं.
हा अरे वा, तुम्ही घोटाळ्यामध्ये लयच दोघ जण लय खायला लागले ना मागच्या हप्त्यात.
आम्ही घरी तर बनवतो. ह्या हप्त्यात नाही बनवला आम्ही.
या हप्त्यात नाही खाल्ला, मागच्या हप्त्यात तर तीनदा तीनदा चारदा खाल्ला
हा, ते बनवणं चालूच असतंय आमचं.
आहे ना. घोटाळा मजा येते तुम्हाला खायला आहे ना. मग मला काय बनवता
तुम्हाला जे म्हणलं ते बनवून देऊ.
काय?
पावभाजी.
पावभाजी बनवायची का? त्या दिवशी बनवली होती भैयानं, तर घरी बनवली खाऊ नाही वाटली.
हा नाही ते खरं आहे, असं बाहेरचीच मजा येते खायला हॉटेलमध्ये, आहे का नाही?
मला तर आता पावभाजी खाऊच वाटाना मला आता, काय माहिती.
घरी बनवलं की नाही मजा येत. काहून
<laughs> हरसू कसा हसायला लागलाय. लयच मोठी बनवली ना भैयानं आणि दोन्ही टाइम खाल्ली मग ती.
तो काय टाकलं होतं रे त्याच्यात? काय एवढी मजा नव्हती आली. पण मी सकाळी सांगलं होतं त्या मम्मीला, विचार
चांगली बनवली होती पण तिखट नव्हती बनली.
त्या मम्मीला सांगलं होतं मी. मी म्हणलं त्याला नाराज होईन, त्यानं हातानं बनवली. म्हणलं म्हणलं नाही चांगली झाली तर म्हणलं नाराज होईन, म्हणून मी म्हणलो की लय मस्त झाली म्हणून. काय त्याला काय स्वाद नव्हता आणि स्वाद नव्हता, काहीच नव्हता.
बनली चांगली होती पण तिखट नव्हती.
कशाचा स्वादच कुठं होता त्याच्यात काय?
कामाला जायचं ना तुम्हाला आता?
हो
मम्मीने टाकले होते मसाले, काय थोडी टाकले.
नाही, मॅच टाकले होते.
मग बराबर आहे.
आणि मी कशी बनवते छोले भटुरे
छोले भटुरे मस्त बनवते.
बनवीन एखाद्या दिवशी आता,
हा छोले भटुरे मस्त बनवते. हा बाकी आहे ना रे, त्या मम्मीला छोले भटुरे बनवता येतात फर्स्ट क्लास.
बनवीन एखाद्या दिवशी. हम्म. आणि मिसळ पाव बनवली होती, भैया म्हणतोय बनवू नको मला वांट्यावर.
कसा? अरे यार या कुत्र्यानं लय बेजार करणं लावले बाबा खाली. हो ना, पाहिलं तू कुत्रे खाली?
कुत्र्याला नाही पाहिलं.
हा हो ना, होय वैसू,
कुत्रे.
हा?
तो कुत्रे पाहिले खाली? लयच बेजार करायला लागले यार, घाण करायला लागले सारी.
नाही बापा, लय घाण करायला.
तिथे ती बाटली लटकवून लागते वाटते, आहे ना? लटकवून लागते ना बाटली.
हा लटकून लाग.
हम्म. रोजही बी मी गाडी तिकडे लावायला लागलो. कुठे लावलेली पाहिली का आपली गाडी तो कुठे? हो ना, कारण इकडे ते आहे ना सगळी जागा, मी जिथे गाडी लावत होतो तिथे बी घाण करून ठेवून दिली.
अहो येताना गेट लावून घेत नाही सगळे, जे उशिरा आलं ते. तुम्ही लावून घेता पण येणारे जाणारे उघडे ठेवते असे सकाळी पण, म्हणून बापू.
मी लावून घेतो. मी रात्री आलो होतो ना तर लावून घेतलं होतं मी, पण हे पोरग माग राहते, हे आपल्या शेजारचं.
कोणतं आहे ते हे गुजरातीचं का?
हा ते खाली बसेल राहते तिथं मोबाईल मध्ये ते गेम खेळतात ना पबजी, तर ते खाली बसेल राहते, तर ते म्हणून मग तरी मी लावून घेतो.
हम्म.
मग ते उघडं ठेवत असेल, येत असेल नाही ते लावून येत असेल, लावून राहिल्यावर.
हम्म. गेट लावेल असते.
हा आहे ना.
हम्म.
बरं तो डोकं दुखायला लागलं तर मोबाईल मध्ये कांड्या कमी करावा ना मग वैसू.
मोबाईल पाहणं चालू असतं.
अरे ऐसा नसते रे ना रे भीर बाबा. हो ना, म्हणायला लागले डोकं दुखायला लागलंय तर मग मोबाईल ते कसे डोळ्यावर हे पडते त्याचा परिणाम जास्त पाहिलं ना. बरं पाहावं असं नाही, ते मोबाईल पाहायसाठीच आहे ना, नाही पाहिला तर मग काय फायदा.
आज तर मला एवढं टाकायला लय उशीर झालता बापा.
किती वाजले होते?
दोन वाजले होते.
रोज किती वाजता टाकते तू?
एक वाजता.
हां,
एक वाजता नाही, किती वाजता भैया? बाराला.
मग आज तो लेट आला होता ना, त्यानं सांगलं होतं मला फोन करून. तुला मी फोनवर म्हणलं तर होतं रे की मी घरी आहे म्हणून. तू म्हणे मला वाटलं कामावर आहे. तू ऐकलं नव्हतं काय मग ते? तो फोन ठेवून दिला वाटतं मग पटकन, आहे ना? हा हां. अरे अय मॅडम,
<laughs> काय
मराठी समजत नाही. हं?
बापा आज मॅडम म्हणायला लागले ते पप्पा मला मॅडम पहिली बार.
मग काय सगळे म्हणतात, म्हणलं आपणही म्हणावं आज, आहे ना?
<laughs>
पहिली वेळेस म्हणलो ना मी.
पा मी सकरा दिल बा. हा पहिली बार म्हणले मी सकरा दिल बांगड्या भरल्या सगळ्या गेल्या फुटून.
मग कसं वाटलं मॅडम म्हणलं तर?
छान वाटलं.
छान वाटलं का? मग मॅडम म्हण जाऊ का मग?
नाही कशाला मॅडम, मॅडम कशाला?
हं? त्याच्यात काय म्हणायचंच म्हणल्यावर.
हा मा भाऊ म्हणतोय मॅडम मेघालं.
हां,
तिथं तुम्ही आम्ही म्हणतात बापा बायकायला फौजी तुम्ही आम्ही
चांगलं आहे ना, चांगलं बोलावं कोणाला तसं त्याच्यात काय.
आवाज आव घालतात बायकायला तुम्ही आम्ही.
हो, ते म्हणून तर तुला म्हणलं ना मी की तुला आवडते का मॅडम म्हणणं, तर मॅडम.
<laughs>
हो ना,
मला आवडत मॅडम म्हणणं.
मग पैसे थोडे लागते त्याला म्हणायला, मॅडम म्हणायला नुसतं.
वैसू म्हणतात तेच चांगलं वाटतंय मला.
हा,
वैसू म्हणतात तेच चांगलं वाटतंय.
मग वयसू मला वयस थांब बरं तू मोबाईल मध्ये आण पाय, मी आहे उचलून घेतलं लगे तू. मी येऊ लागलो इकडून लगे की. हो ना का? अरे काय टोचलं रे बाबा हे.
अरे बापा कपड्यावर घाण करता काय? पारव्यालाच येत राहते.
ब राहू दे, बसू दे ना वैसू
अहो कपड्यावर घाण करते तुम्हाला काय माहिती?
कपड्यावर इकडं.
आता कपडे काढाय टाइम झालाय, मग संध्याकाळ झाली आता.
हा
हम्म
कसं?
खराब होईल मग कुठं एवढे कपडे धुत बसा. पहिलंच तर मला आळस येईल आज काम करायचा.
हा मग सर्दीनं तसंच होतंय कधी कधी, मलाही होतंय, मला सर्दी झाली की मलाही वाटतंय असं है ना. हम्म?
आज मला कुठेतरी फिरायला जाऊ वाटायला लागले आता.
अरे काय तू असं म्हणती तसं म्हणती, म्हणा लागली कटाळा आला, काम करू वाटाना, सर्दी झाला, म्हणती फिरायला जाऊ वाटते.
का काय आलाय घरात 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 घरात
हे तुला कसं काय मला हे नाही समजत. मग पुन्हा मग
जाऊ वाटायला लागले मला आता.
मग जाय ना हरसून तू, मग हरसून तू जाय ना,
शीन आला शीन आता घरात राहू राहू. त्यानं कधी यावं?
जाय रे तुझ्या मम्मीला घेऊन. का हा, काय नाही आवडत?
आलाय ना फिरून मस्त शाळेच्या तर्फे गेलती सहल आणि लगे मस्त एन्जॉय करून आला.
हा, तर गाईज आता तुम्ही सांगा, आता वैसूला सर्दी झाली, वैसू म्हणती की सर्दी झाली मला फिरायला जायचंय.
लाईक करा, शेअर करा.
तर गाईज तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा की सर्दी, खासी, खोकला, तिचं डोकं दुखायला लागले म्हणायला लागली, जर असं असल्यावर माणसाने फिरायला जायला पाहिजे का?
जायला पाहिजे.
कमेंटमध्ये जरूर सांगा गाईज.
घरात घरात तर काय येतोय गाई सारखं घरात.
तर गाईज बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका.
आणि
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.
व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा.